आंदोलन करण्याचं कारण काय आहे?
राज्यामध्ये ओला दुष्काळ असताना सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला नाही. यवतमाळ जिल्ह्यातले दोन शेतकरी ठुसे आणि नितीन चव्हाण या दोन शेतकऱ्यांनी दिवाळीच्या दिवशी आत्महत्या केली आणि आज पालघर जिल्ह्यामध्ये देखील किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी सरकारने घोषणा केली होती, जे पॅकेज घोषित केलं होतं, दिवाळीपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाही. खऱ्या अर्थाने हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झाले असते तर थोडीफार की नाही या शेतकऱ्याला दिवाळी साजरी करता आली असती. आणि शेतकरी दिवाळी साजरी साजरी करत नसल्यामुळे किसान काँग्रेसतर्फे आज काळी दिवाळी साजरी करण्यात येत आहे. दोन दिवसापूर्वी इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना मी फोन केला होता, त्यांनी म्हटलं होतं की पैसे आलेले आहेत. मग पैसे आलेले असताना शेतकऱ्यांच्या खात्यावरती का पडले नाहीत? खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीन हजार सहाशे आत्महत्या झाल्या, त्याच्यामधल्या एकशे तेहतीस आत्महत्या दसरा ते दिवाळीच्या दरम्यानमध्ये झाल्यात. आणि हे नालायक सरकार आज देखील सांगतं की जी कर्जमाफी त्यांनी द्यायला पाहिजे होती ती आम्ही देऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने जर कर्जमाफी जर या शेतकऱ्याला मिळाली असती तर या शेतकऱ्याची दिवाळी आनंदात गेली असती आणि आनंदाचा शिधा देखील त्यांनी यावेळेस दिलेला नाही. खऱ्या अर्थाने जर शेतकरी जर दिवाळी साजरी करत नसेल तर आम्हाला इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही काळी दिवाळी साजरी आता करायला लावलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी किसान काँग्रेसच्या माध्यमातून काळी दिवाळी साजरी करत आहे.